विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला गणिताचा घटक आहे त्रिकोण आणि त्याचे प्रकार, त्रिकोण व त्रिकोणाचे प्रकार. आज आपण त्रिकोण आणि त्याचे प्रकार याविषयी या पाठामध्ये माहीत करून घेणार आहोत. त्रिकोण शब्दच आहे, त्रिकोण, तीन कोणांची आकृती. ज्या आकृतीला तीन कोन असतात ती त्रिकोण. अशा या त्रिकोणाचे प्रकार आणि त्याचप्रमाणे त्रिकोणाचे घटक यांविषयीची माहिती या पाठातून आज आपण घेणार आहोत. फळ्यावर मी त्रिकोणाची एक आकृती काढतोय. त्रिकोणाचा पाया सुरुवातीला मी काढला. फळ्यावर मी त्रिकोणाची एक आकृती दाखवतोय, काढतोय. त्रिकोण, तीन कोणांची आकृती. या तीन बाजू, तीन रेषाखंड म्हणजे तीन बाजू झाल्या या, आणि या तीन रेषाखंडांनी बनवलेली ही त्रिकोणाची आकृती. एक कोन, दुसरा, तिसरा. या त्रिकोणाला आपण नाव देऊया त्रिकोण पी क्यू आणि आर. त्रिकोण PQR. आपण या त्रिकोणाचं वाचन 6 प्रकारे करू शकतो. किती प्रकारे? 6 प्रकारे त्रिकोणाचं वाचन करू शकतो किंवा या त्रिकोणाचं नाव 6 प्रकारे वाचता आपल्याला आपण वाचू शकतो. सुरुवातीला शिरोबिंदू त्रिकोणाचा पी, या पी पासून सुरुवात करूया. हा शिरोबिंदू पी पासून सुरुवात करूया, क्यू शिरोबिंदू मध्ये घेऊया. त्रिकोणाचं वाचन एक, त्रिकोण PQR, P Q आणि आर. आता याच त्रिकोणाचं पुन्हा असंही वाचन करू शकतो आपण, आर त्रिकोण RQP, त्रिकोण R Q P. दोन्ही वेळेला शिरोबिंदू कोणता मध्ये आता लक्षात ठेवायचं, क्यू. आता हे झालं. यानंतर आपण आर शिरोबिंदू बरोबर मध्यभागी ठेवून त्रिकोणाचं वाचन करूया. शिरोबिंदू आर, त्रिकोणाचा शिरोबिंदू आर, मग आर मध्ये ठेवायचं आहे. मग असं म्हणता येईल त्रिकोण PRQ किंवा त्रिकोण QRP. बघा 2 नंबर, 3 नंबर त्रिकोण PRQ किंवा उलट त्रिकोण QRP, QRP. आणखी दोन प्रकारे त्रिकोणाचं वाचन करता येईल. आता हा शिरोबिंदू हा मध्ये ठेवायचा आहे, कोणता आहे? पी शिरोबिंदू, तो मध्ये घेऊया. मग त्रिकोण काय होईल आता? हा मध्ये ठेवला तर त्रिकोण QPR किंवा त्रिकोण उलट दुसऱ्या विरुद्ध बाजूने पुन्हा आर त्रिकोण RPQ. अशा प्रकारे आपण या त्रिकोणाचं नाव किंवा वाचन 6 प्रकारे घेऊ शकतो. ठीक आहे. यानंतर आपण बघूया, आपल्याला एकाच त्रिकोणाचं आपण बघितलं, आपण मी 4 प्रकार लिहिले, दुसरा प्रकार मी तुम्हाला समजावून सांगितलं, दुसरे 2 प्रकारे वाचन कशा प्रकारे करता येईल हे मी तुम्हाला समजावून सांगितलं. म्हणजे त्रिकोणाचं, एकाच त्रिकोणाचं नाव आपण किती प्रकारे घेऊ शकतो? 6 प्रकारे. कुठल्याही शिरोबिंदूपासून सुरुवात करूया. इथून सुरुवात केली मी सुरुवातीला त्रिकोण PQR किंवा RQP. दुसरं हा शिरोबिंदू मध्ये घेतला, मग मी काय म्हटलं, त्रिकोण PRQ किंवा QRP. आणि आणखी 2 प्रकारे वाचन कसं बरं करता येईल सांगता येईल तुम्हाला? बघा, हा शिरोबिंदू मध्ये ठेवा पी आणि म्हणा घेऊया त्रिकोणाचं नाव. हा शिरोबिंदू पी शिरोबिंदू मध्ये घेतल्यानंतर इथून सुरुवात करायची, क्यू त्रिकोण QPR किंवा त्रिकोण RPQ. अशा प्रकारे आपण त्रिकोणाचं वाचन किंवा नाव 6 प्रकारे घेऊ शकतो. एकाच त्रिकोणाचं, एकच त्रिकोण, त्याचं नाव आपल्याला 6 प्रकारे लिहिता यायला पाहिजे. ठीक आहे. यानंतर आपण बघणार आहोत त्रिकोणाचे घटक. त्रिकोणाचे घटक काय घटक आहे त्रिकोणाचे? कोणते घटक आहे? एक, त्रिकोणाचे घटक, त्रिकोणाचे घटक.
घटक एक शिरोबिंदू. शिरोबिंदू सांगा मला, त्रिकोणाच्या शिरोबिंदूंची नावं. तीन शिरोबिंदू आहे त्रिकोणाला, शिरोबिंदू पी, क्यू आणि आर. पी क्यू आर एकदम नका बोलू, पी क्यू आर नाही, पी क्यू आर या प्रकारे शिरोबिंदू पी क्यू आर. अशा प्रकारे हे तीन घटक झाले त्रिकोणाचे. त्यानंतर इथं जरा दाखवून आपण या बाजूला घेऊया. ठीक आहे, 2 नंबरचा घटक त्रिकोणाचा काय? त्रिकोणाच्या बाजू. बाजू त्रिकोणाला किती बाजू आहे? बाजू पी आर, पी पासून आर पर्यंत ही एक बाजू, बाजू ही पी आर, बाजू खालची बाजू क्यू आर म्हणा किंवा आर क्यू असं म्हटलं तरी चालेल, आणि वरची बाजू आहे पी क्यू. अशा प्रकारे बाजू तीन बाजू म्हणून एक, या बाजूचं नाव पी क्यू, त्याच्यानंतर क्यू आर, त्याच्यानंतर तिसरी बाजू होईल, 3 नंबरची बाजू होईल, तिसरी बाजू होईल पी आणि पी क्यू झाली आहे, पी पी आर, बाजू पी पी आणि आर. अशा प्रकारे या त्रिकोणाच्या तीन बाजू झाल्या. आणि आता राहिलंय तीन कोन, कोणांची नाव, त्रिकोणाचे नाव. कोन एक, पहिला कोन हा कोन, या कोनाचं वाचन कसं करायचं? हा शिरोबिंदू बरोबर मध्ये आला पाहिजे त्रिकोण. या कोनाचं वाचन, वरचा कोन, कोन पी, त्याचं एक अक्षरी नाव कोन पी म्हणता येईल, पण तीन अक्षरी नाव लिहायचं इथं. असं म्हणता येईल या कोनाचं नाव कोन क्यू पी आर किंवा कोन आर पी क्यू. लक्षात आलं? या कोनाचं नाव कुठलाही एक प्रकार, कोन क्यू पी आणि आर. दुसरा कोन होईल, हा घ्या कोन, कोन क्यू घ्या, याचं वाचन पी, कोन हा बिंदू मध्ये येईल, शिरोबिंदू, कोन पी क्यू आर, कोन पी क्यू आर. आणि हा कोन, कोन आर, कोन पी आर क्यू, 3 नंबरचा कोन PRQ. अशा प्रकारे आपण त्रिकोणाचे घटक बघितले. काय काय घटक येतात? एक, त्रिकोणाच्या तीन बाजूंची नावं, तीन बाजू, त्रिकोणाचे तीन शिरोबिंदू PQR आणि त्रिकोणाचे तीन कोन, कोन P, कोन Q आणि कोन R. आपल्याला तीन अक्षरी नाव लिहिलं मी इथं. या कोणाचं नाव P कोणाचं नाव तीन अक्षरी कसं लिहिणार? QPR किंवा कोन RPQ. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक कोणाचं तीन अक्षरी नाव लिहिता आलं पाहिजे. मग त्रिकोणाचे घटक लिहा असं जर तुम्हाला सांगितलं त्रिकोणाचे घटक, एखादा त्रिकोण दिला, फळ्यावर मी त्रिकोण दिला, त्रिकोण PQR चे घटक लिहा, तर तुम्हाला एक त्रिकोणाचे तीन शिरोबिंदू, दोन त्रिकोणाच्या तीन बाजू आणि तीन नंबरचा घटक त्रिकोणाचे तीन कोन, अशा प्रकारे 9 घटकांची नावं आपल्याला लिहिता यायला हवी. यानंतर आपण बघूया पुढचा प्रकार, त्रिकोणाचे प्रकार. त्रिकोणाचे प्रकार हा प्रकार थोडासा मोठा आहे, पण पुढील पाठामध्ये बघूया, कारण एकदम मोठा पाठ तुम्हालाही समजायला कठीण जाईल, म्हणून मी आता इथे थांबतो. धन्यवाद.